नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. आज व्हिडिओ काढायचं कारण तेच आहे, कारण आता मी माझे एज्युकेशनचे 4 व्हिडिओ सोडलेले आहेत. तुम्ही पाहिला नसेल तर ते पण पहा. आणि त्या उद्देशाने मी सेम व्हिडिओ सोडणार आहे, कारण मी एक व्हिडिओ सोडले, माझं लास्ट व्हिडिओ आहे पार्ट 4. पार्ट 4मध्ये मी सांगितलं होते की मला 80 रुपये पगार आहे, त्यानंतर 3000, त्यानंतर 7000, त्यानंतर 10,000, त्यानंतर डायरेक्ट मला 16,000 पगार भेटलं. आणि हे व्हिडिओला खूप सपोर्ट भेटला आहे, कारण 2 दिवसातच मला 2000 म्हणजे आता 2100 व्ह्यूज आलेले आहेत. त्यासाठी मी पुन्हा एकदा ह्या व्हिडिओवरती चर्चा करणार आहे. चला तर पाहूया. आता मी तुम्हाला प्रत्येकांना सांगणार आहे, मला एक ताईचं कमेंट आलं होतं, तुला डायरेक्ट 16,000 म्हणजे तुझं जर्नी एवढं सोपं गेलं का? माझं तर जर्नी सोपंच गेलं नाही आहे. तुम्हाला तर सांगितलं आहे मी एज्युकेशन आहे, पण मला अजून लिहिता वाचता येत नाही, तरी पण मी कसं करिअर घडवले हे तुम्ही पूर्ण 4 पार्ट पाहिल्यानंतरच तुम्हाला कळेल. आणि मी प्रत्येकांना सक्सेस कसं व्हायचं तेवढं थोडक्यात माझ्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला सांगणार आहे. बघा, म्हणजे मुलं आणि नवरा म्हणा किंवा आपले वडील म्हणा, त्यांना कसं देवाने अगोदरपासून शक्ती दिलेलं असतात की त्यांना हा बाबा पुढं जाऊन काय करायचं कसं करायचं, त्यांना ते ताकद वेगळंच दिलेलं असतात. पण बाईला त्याच्यापेक्षा जास्त दिलेला असतो आणि नॉलेज हा नवऱ्यापेक्षा जास्त असतो, पण दाखवताना आपण वेगळ्या ठिकाणीच दाखवत असतो आणि ते आपल्याला दिसून येत नाही. फक्त एवढंच की देवावरती विश्वास ठेवा. मी शिकलेले आहे तरी मी देवाला मानते आणि प्रत्येकाने देवाला मानायलाच पाहिजे. तुमच्या तुमच्या जे घरचं देव आहे त्याच्यावरती विश्वास ठेवा, मेहनती करा आणि प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट करा. जेवढं तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट कराल आणि तेवढं तुम्हाला फळ पुढं जाऊन भेटणार. मी काही नाही केले, मी माझ्या आईवडिलांचं कष्टाचं जाणीव ठेवले, म्हणजे माझे आईवडील काय काय केले माझ्यासाठी आणि पुढं जाऊन मी हेच काम केलं तर माझे पुढचं भविष्य कसं होणार, हे एकच उद्देशून मी माझ्या म्हणजे एज्युकेशनला पुढे केले. आणि मला एकच इच्छा होतं, मी शिकल्यानंतर माझ्या आईवडिलांना पाहण्यासाठी, म्हणजे आम्ही तिन्ही मुलीच आहे, मग आम्ही तिघं मुलीच असल्यामुळं माझ्या आईवडिलांना पाहण्यासाठी कोणी नाही आहेत. माझे काकाचे मानलेला भाऊ पण आपल्याला शेवटी नेतो असं आहे. पण मी असं विचार करत होते की आम्ही तिन्ही बहिणी आहे, मोठी बहिणी तर लग्न करून दिलेलं आहे, त्याचं मुलं आहे, पण मला एकच विचार होत होता, मी जर मोठी झाले शिकले की माझ्या आईवडिलांना कोण बघणार. मला तिथपर्यंत तात्पर्य व्हायचं आहे की मी शिकल्यानंतर माझ्या आईवडिलांना पाहण्यासाठी कोणाच्या दारात जाऊ नये, त्यासाठी मी हे शिक्षण केलेलं आहे. अजून पण मी माझ्या आईवडिलांना अर्धा पगार पाठवते, कारण माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे त्या. म्हणून बघा, मेहनती जर तुम्ही प्रामाणिक केला आणि देवावरती विश्वास ठेवला तर तुम्हाला कोणतीही गोष्ट वाईट होणार नाही. मी एकच सांगते, तुम्ही मेहनती प्रामाणिक करा, कष्ट करा. मी एज्युकेशन घेत असली 2ला उठले आणि पहाटे 4पर्यंत मी अभ्यास करत होते, त्यामुळे माझं कुठंपर्यंत आता मी सेटल झालेलं आहे. आणि हे व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करणार हे मला नक्की माहिती आहे. कारण आणि अजून एक लास्ट सांगणार आहे, जेवढं तुम्ही आई वडिलांचं ऐकणार आणि तेवढं तुम्ही पुढे येणार. आणि आजकाल जगात फक्त हेच चालू आहे की हा बाबा प्रेम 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 वगैरे काही नसतो, करा त्याला तुम्ही बाजूला ठेवूनच करा. आणि माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे, पण मी माझ्या एज्युकेशनला अजिबात धक्का लागू दिलेला नाही आहे, त्यामुळं मी इथपर्यंत शिकलेली आहे. आणि आजकाल फक्त मोबाईल, फ्रेंड सर्कल, आई वडिलांना टाईम भेटत नाही, त्यामुळं तुम्ही कुठपर्यंत पण घडणार नाही. आणि ज्यावेळी तुमचं टाईम जाईल त्यावेळी तुम्हाला करणार की हा बाबा आपण आता काहीतर करायला पाहिजे, त्यावेळी तुम्ही हातापायी जर मारला तरी तुम्हाला काही पण कळणार नाही. आणि आत्ता आजकालची मुली मुलं तर फक्त फ्रेंड सर्कल, आई वडिलांना लक्ष द्यायचं नाही, असं उलटं सुलटं बोलायचं, ते पुढं जाऊन तुम्हाला कुठं तर कुठं कळणारच. म्हणून मी प्रत्येकांना एकच सांगते, आई वडिलांचं ऐका, देव प्रत्येकाकडं नसतो. मी एकच माझा उद्देश आहे, मी प्रत्येकांना हेच सांगते, देव प्रत्येकाकडं नसतो, आहे पण तो सृष्टी निर्माती आहे, म्हणून आपल्या आई वडिलांना आपल्या जवळ ठेवलेलं असतात की मुलं बाळांना ते सांभाळायला पाहिजे, भले कसलेही असू दे ते. एक जर रागवत असेल, एक जर जर टोकत असेल, ते चांगल्यासाठीच टोकतात. चला तर माझ्या ह्या व्हिडिओला सपोर्ट करा. Thank you so much. आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.